आज आपण पाहणार आहोत ते पुराणाश्म युग. खरं तर माणसाला, माणूस हा कधी तयार झाला, ही पृथ्वी कधी तयार झाली, कशा पद्धतीने हा प्राण्यापासून एक एका छोट्याशा जीवापासून हा मनुष्य जो दोन पायावर आज आपण बघतोय चालताना फिरताना, तो कसा तयार झाला, हे सगळे प्रश्न एक आपल्या मनामध्ये पडत असतात. असं वाटतं की आपल्याला माहिती असावं की ही पृथ्वी कधी बरं तयार झाली, कशी तयार झाली आणि का तयार झाली, कोणी तयार केली. आपल्याकडे बऱ्याच वेळेला धार्मिक दृष्टिकोन सांगतात की ही पृथ्वी देवाने तयार केली किंवा ही पृथ्वी एका अदृश्य शक्तीने तयार केली. त्यामुळे मनुष्याच्या मनामध्ये असे प्रश्न वारंवार येत असतात की ही पृथ्वी कशी तयार झाली. खरं तर अजूनही भूगर्भशास्त्रज्ञ किंवा सर्व संशोधनकर्ते शोधायला लागलेले आहेत की ही पृथ्वी कशी तयार झाली, का तयार झाली, कोणी तयार केली, ह्याला नेमकं पाठीमागं काय कारण आहे, हा मनुष्य जे आपण चालतोय फिरतोय बोलतोय ह्याला पाठीमागं काय कारण आहे, कधीपासून मनुष्य हा सगळं बोलायला लागला, काय नेमकं झालेलं आहे, असे अनेक प्रश्न सगळ्या शास्त्रज्ञांना, इतिहासकारांना, प्रत्येक जगातल्या व्यक्तीला हा प्रश्न पडतो. मग आपल्याला समजून घ्यायचंय की बाबा पुराणाश्मयुग किंवा अश्मयुग किंवा पृथ्वीची निर्मिती किंवा मनुष्य सदृश्य हा जो प्राणी आहे तो नेमका कधी निर्माण झाला. खरं तर हे आपण याला काय म्हणतो, संभाव्य प्रश्न. म्हणजे आपण फक्त अजूनही रिअलमध्ये आपल्याला पुरावा असा सापडलेला नाहीये की नेमका कधी मनुष्य तयार झालेला आहे किंवा नेमकं कसा कसा तो हळूहळू मोठा झालेला आहे. तरीही बरेचसे इतिहासकार, संशोधनकार, भूगोलशास्त्रज्ञ किंवा सर्व जगातले जेवढे काही शास्त्रज्ञ आहेत ते बारकाईने शोधून काढायला लागलेत की मनुष्य हा प्रारंभीच्या कालखंडामध्ये कसा राहत होता आणि आधुनिक काळामध्ये आता अशा पद्धतीने तयार कसा होत गेलेला आहे, त्याचे काय काय टप्पे आहेत. यामध्ये भूगर्भशास्त्रज्ञांच्या मते पृथ्वीच्या वयाचे किती पाच कालखंड पडलेले आहेत. लक्षात घ्या, याला काय म्हणतो आपण, संभाव्य किंवा आपण म्हणतो की शक्यता आहे त्याची. सगळे कुणी दावा करू शकत नाही इतिहासामध्ये की बाबा हा हे असंच झालेलं आहे, हे असंच घडलेलं आहे. इतिहास हा वारंवार बदलत असतो, इतिहास हा वारंवार नवीन संशोधन होऊन त्याच्यामध्ये बदल होत असतात. त्यामुळे ठामपणे कधीही कुठलाही व्यक्ती कुठलाही शास्त्र सांगत नाही की मी जे काही सांगतोय ते बरोबर आहे. तसं इथं सुद्धा काय झालेलं आहे, पृथ्वीच्या वयाचे पाच कालखंड पडलेले आहेत. त्यामध्ये जे शेवटचा कालखंड आहे त्यामध्ये चार हिमयुगी झालेले असं म्हणतात. चार हिमयुगी म्हणजे काय, तर ज्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बर्फ पडत होता आणि तो पूर्ण बर्फ, जिकडे तिकडे बर्फ, अजून काही मोठ्या प्रमाणामध्ये झाडी म्हणा किंवा असं प्राणी म्हणा असं काही तयार झालेलं नव्हतं. पृथ्वी अशी थंड होती, बर्फाने कशी झालेली होती, पूर्णपणे अशी थंड झालेली होती, जिकडे तिकडे बर्फच होता. त्या हिमयुगाच्या मध्ये म्हणजेच काय म्हणतो आपण, किती चार हिमयुगे. या हिमयुगाच्या मध्येच कुठेतरी मानवाची निर्मिती झालेली आहे. कुठेतरी नेमका आपण काल कालखंड ते तसं ह्याच वेळी झालेलं आहे असं कधी सांगू शकत नाही, कारण हवामान बदलत गेलेलं आहे. अगोदर कसं होतं, पूर्णपणे हवामान थंड होतं, बर्फाचं होतं. हळूहळू हळू ते उबदार होत गेलं आणि प्रत्येक प्राण्याला, पशुपक्षाला किंवा झाडांना ते गरजेचं वाटायला लागलं. म्हणजे ते त्यानुसार ते घडत गेले. प्राणी, वनस्पती, जंगल, मनुष्य हे जसं जसं हवामान हे थंड होऊन हळूहळू उबदार व्हायला लागलं, गरम व्हायला लागलं, तसं तसं मनुष्य आणि प्राणी किंवा सर्व काही वनस्पती प्राणी घडायला लागले. त्यामुळे आपण काय म्हणतो, मानवाच्या इतिहासाचे दोन भाग पडतात. लक्षात घ्या, मानवाच्या इतिहासाचे किती पडतात? दोन भाग. हे शास्त्रज्ञांनी किंवा संशोधकांनी दोन भाग पाडलेले आहेत. त्यामध्ये एक काय, प्रागैतिहासिक कालखंड. आता प्रागैतिहासिक कालखंड म्हणजे काय हो? जिथे मानवाला लेखन कला माहीतच नव्हती, लेखन कला माहीत नव्हती त्यांना, है का नाही, माहिती नव्हती. लेखन कला माहिती नव्हती त्याला काय म्हणायचं श्रावणी, काय म्हणायचं? लेखन कला माहिती नव्हती त्या कालखंडाला आपण काय म्हणतो? प्रागैतिहासिक काळ. ठीक आहे. आता इतिहास काळ म्हणजे जिथे लेखन कला माहिती होती, लेखन कला माहिती होती. आता या इथं माहीत झालेलं आहे त्यांना, लेखन कला काय झालेलं आहे, माहिती झालेली आहे. ठीक आहे, लेखन कला त्यांना माहिती झालेली आहे, म्हणजे त्यांना कळायला लागलेलं आहे कसं लिहायचं, कसं काय करायचं. आपण म्हणतो का नाही की मानवानं दगडावरती शिलालेखावरती लिहून ठेवलेलं होतं, तेव्हा आपल्याला कळतं की बाबा मौर्यांचा काळ कधी झाला, पुढे जाऊन सातवाहनांचा काळ कधी झाला, शुंग कधी भारतामध्ये राज्यविस्तार केला, हे सगळं आपल्याला कशामुळे कळतं? तर त्या काळामध्ये तर सम्राट अशोकानं खूप शिलालेख करून ठेवलेले होते, त्यामुळे आपल्याला कळतं त्यांनी काय केलं, ते सामाजिक जीवन कसं होतं, राजकीय जीवन कसं होतं, धार्मिक जीवन कसं होतं, सांस्कृतिक जीवन कसं होतं, प्रशासकीय जीवन कसं होतं, हे सगळं आपल्याला कशामुळे कळतं? त्यांच्या लेखन कलेमुळे कळतं. ठीक आहे, म्हणजेच काय म्हणतात, प्रागैतिहासिक काळ म्हणजे जिथे लेखन कला माहिती नव्हती. मग आपण कसा इतिहास शोधतो, कसं कळतं तुम्हाला की हा हा कालखंड एवढ्या वर्षाचा झालेला आहे? तर त्या काळामध्ये जे माणसानं हत्यारे वापरलेली होती, दगडी हत्यारे वापरलेली होती, कुऱ्हाड असेल, बाण असेल, विळा असेल, त्या काळामध्ये जे त्यांनी वापरलेले होते लहान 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 दगडाचे हत्यारे, त्याच्यावरून आपल्याला समजतं की त्या कालखंडामध्ये नेमकं काय झालं, कसा माणूस जगत होता. आता आपण काय म्हणतो, या कालखंड कसा ठरवायचा बरं? आपण काय म्हणतो की इथे बाबा प्रादेशिक काळ झालेला आहे, त्यामध्ये पुराणाश्मयुग आहे, मध्याश्मयुग आहे आणि नवाश्मयुग आहे. लक्षात ठेवा, आपण सध्या काय बघतोय, फक्त पुराणाश्मयुग बघायला लागलो. त्यामध्ये तीन आहेत पुढं, पुराणाश्मयुग, मध्याश्मयुग आणि नवाश्मयुग. ठीक आहे, आता आपण फक्त बघणार आहे ते पुराणाश्मयुगाची पार्श्वभूमी थोडक्यात बघायला लागलो. आता कालखंड कसा ठरवला जातो, कसं कळतं तुम्हाला की आता एखादं झाड आहे बाबा हे किती वर्षापूर्वीचं आहे, कसं समजणार? हा, एखादा तुम्हाला आता मडक्याचा काहीतरी तुकडा सापडलेला आहे ना, पूर्वीच्या काळामध्ये आपण म्हणतो की भाजलेले मडक्याचे तुकडे सापडलेले आहेत किंवा काहीतरी त्यावेळेस अवशेष सापडलेले आहेत, एखादा मानवाचा सांगाडा सापडलेला आहे, एखादा प्राण्याचे हाडं सापडलेली आहेत. कसं समजतं तुम्हाला की ते हाड किती वर्षाच्या पूर्वीचं आहे किंवा त्या व्यक्तीला कधी पुरलेलं आहे किंवा ती स्त्री आहे का पुरुष आहे का ते प्राणी आहे, घोडा आहे का कुत्रा आहे, कसं कळणार तुम्हाला? तर त्या हाडाचं बारकाईनं परीक्षण केलं जातं, तेव्हा आपल्याला समजतं की ते जे काही व्यक्ती पुरलेला आहे किंवा ते मनुष्य आहे, स्त्री आहे, पुरुष आहे का प्राणी आहे, काय नेमकं आहे हे आपल्याला कशामुळे कळतं? कार्बन पद्धतीमुळे कळतं. याला आपण काय म्हणतो? चौदा कार्बन पद्धती म्हणतो. काय म्हणतो तुषार? चौदा कार्बन पद्धती म्हणतो. चौदा कार्बन पद्धतीमुळेच आपल्याला समजतं की बाबा एखाद्या जे प्राणी असेल किंवा माणसाचे हाडं असतील किंवा त्या काळामध्ये असलेलं एखादं जुनं खूप झाड असेल किंवा काही अवशेष तुम्हाला सापडलेले असतील तर त्याच्यावरून आपल्याला समजतं बाबा या कालखंडामध्ये हे झालेलं आहे. आपण काय सिंधू संस्कृती सगळ्यात जुनी आपल्या भारताची संस्कृती आहे, तर ती संस्कृतीमध्ये सापडलेले हाडं आहे किंवा तिथे शेतामध्ये सापडलेलं धान्य असेल, कपड्याचा तुकडा असेल, प्रत्येक गोष्ट कशी समजते आपल्याला? तर हे कार्बन चौदा पद्धतीमुळे समजते. आता इथं काय वृक्ष कालमापन, ठीक आहे नाही, की एखादं झाड हे फार जुनं आहे किंवा खूप वर्षापूर्वीचं आहे, कसं समजणार आहे तुम्हाला? वृक्ष कालमापन कसं समजतं? तर त्या वृक्षावरती काय आहेत? गोल गोल गोल. बघा मापन हे कसं समजतं आपल्याला? तर ह्या गोल गोल त्याच्यावर जे सर्कल असतात नाही, तुम्ही जर एखादं खूप मोठं झाड जर तुम्ही कट केलेलं असेल, मोठंच्या मोठं त्याचा जर खोड असेल किंवा त्याचा जर बुंधा असेल ना खाली, त्याला जर पूर्णपणे तुम्ही कापला ना तर त्याच्यावरती काय होते तुम्हाला गोल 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 असे सर्कल्स दिसतात, नाही का नाही, गोल गोल राऊंड दिसतात त्याच्यावरती. त्याच्यावर समजतं की ते झाड किती जुन्या आहे किंवा किती वर्षापूर्वीचं ते झाड आहे, किती वर्ष झाले हे इथं झाड उभं आहे, हे आपल्याला त्याच्यावरून समजतं. आणि तिसरं काय, औष्णिक किरणोत्सव पद्धती. बघा लक्षात घ्या, औष्णिक म्हणजे काय? उष्णता, हे का नाही. आता त्या काळामध्ये लोकांनी जे काही मडकी तयार केलेली होती, वाडगं तयार केलेलं असेल किंवा एखादा ग्लास तयार केलेला असेल किंवा काय त्यांनी रांजण तयार केलेला असेल, हे का नाही, म्हणजे आपल्याला ही भांडी सापडलेली आहे. ती भांडी कशी केली असेल त्यांनी? मातीनं तयार करून भाजलेली भांडी असतात ती, हे का नाही. म्हणजेच ते भाजलेलं जे असतं ना त्याला आपण काय म्हणतो? औष्णिक किरणोत्सव पद्धती. म्हणजे ते भाजलेलं भांडं घ्यायचं आणि त्याला मापन करायचं, म्हणजे आपल्याला कळतं की ते जे काही सापडलेलं वाडगं आहे किंवा भांडी आहेत ती खूप वर्षापूर्वीची आहेत, कधीची आहेत, आपल्याला त्यामुळे समजतं. बस, तर लक्षात घ्या तुम्हाला इथे तीन पद्धती काय काय आहे.
काय सागर तीन पद्धती? कार्बन किरणोत्सर्ग पद्धती, त्यानंतर वृक्षकालन पद्धती आणि शेवटी औष्णिक किरणोत्सर्ग पद्धती.
पद्धती.
म्हणजे तीन पद्धतीने आपल्याला काय कळतं, एखादी वस्तू किती जुनी आहे, है का नाही.
जुने.
आता तुम्ही घातलेला जे शर्ट आहे, कापड किती जुना आहे, हे शोध-, शोधण्यासाठी काय करावं लागतं आपल्याला, चौदा कार्बन पद्धतीचा वापर करावा लागतो आणि मगच कळतं आपल्याला की ते किती जुनं आहे. किंवा तुम्ही आपला आणला एखादा मडक्याचा तुकडा म्हणला मॅडम हे कधीच आहे सांगा तुम्ही, तर काय करावं लागेल आपल्याला, त्याला चौदा कार्बन पद्धतीने मापन करावं लागेल आणि ते कधीच आणलंय बाबा, आम्हाला सागरने कधीच आणून दिलाय हे आपल्याला त्यावेळेस समजणार आहे. ठीक आहे. तर आता हे सगळं असं म्हणतात की बाबा अगोदर आफ्रिकेमध्ये आणि चीनमध्ये अं, अश्मयुगीन हत्यारे वगैरे सापडली, भारतामध्ये जरा लवकर सापडली नाही. तर अश्मयुगीन हत्यारे सापडली कुणाला, तर पहिल्यांदा सांगतात की अठराशे त्रेसष्ट मध्ये Robert Bruce Robert Bruce Foote या व्यक्तीला पल्लावरम या ठिकाणी, म्हणजे हे मद्रास जवळ आहे, कुठं आहे, मद्रास जवळ आहे, ठिकाण कुठं आहे, मद्रास जवळ. म्हणजे अठराशे त्रेसष्ट हे लक्षात ठेवायचंय, अठराशे त्रेसष्ट परीक्षा येऊ शकते. अठराशे त्रेसष्ट मध्ये रॉबर्ट ब्रूस याला पल्लावरम म्हणजे हे मद्रास जवळ ठिकाण आहे किंवा तिथं गाव आहे, तर तिथं त्याला पहिल्यांदा अश्मयुगीन हत्यारे सापडलेली आहेत. त्यामुळे काय कळलं की भारतामध्ये सुद्धा अश्मयुगामध्ये लोक राहत होते. आधी काय म्हणलं जायचं, भारतामध्ये राहतच नव्हते, आफ्रिकेमध्ये आणि चीनमध्ये राहत होते असं वाटायचं सगळ्यांना, आफ्रिकेमधून सगळं झालेलं आहे आपल्याकडे आले लोक. पण भारतामध्ये सुद्धा अश्मयुगीन लोक होते ह्याचा पुरावा आपल्याला कुठे सापडलेला आहे, पल्लावरम येथे पहिल्यांदा सापडलेला आहे. आणि त्यानंतर मग महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात, बंगाल सगळ्या ठिकाणी हळूहळू जसं जसं शोध होईल, जसे जसे आपल्याला औषध हे अवशेष मिळतील तसं तसं आपल्याला समजायला लागलं की भारतामध्ये सुद्धा पुराश्मयुगीन कालखंडातील किंवा अश्मयुगीन कालखंडामध्ये लोक इथं राहत होते आणि त्यांची संस्कृती इथं हळूहळू वाढलेली आहे. ठीक आहे.